एकोणीसच्या खर्चाचा आढावा घेण्यासाठी आणि एकोणीस वीसचा जो आराखडा आपण तयार केलेला आहे त्याला मान्यता देण्यासाठी प्रामुख्याने ही डीपीडीसीची बैठक होती, जिल्हा नियोजनची बैठक होती. कारण एकतीस तारखेला प्रत्येक महसूल विभागाचा अर्थमंत्री जे आढावा घेतात की तुम्हाला पुढच्या वर्षी किती पैसे पाहिजे, तर ती पुणे महसूल विभागाची एकतीसला आहे. त्याच्या आधी आपल्याला ह्या पुणे महसूल विभागातल्या पाचही जिल्ह्यांच्या नियोजनच्या बैठका संपवून पुढच्या वर्षीची डिमांड ही या नियोजनच्या बैठकीत सँक्शन करून घ्यायची असते. गेल्या वर्षी जे आपल्याला पैसे सँक्शन झाले दोनशे त्रेसष्ट कोटी आणि अनुसूचित जाती उपयोजनांसाठी एकशे तेरा कोटी, तर त्यातला ह्या वर्षी आपल्याला जो सत्तर टक्के निधी मिळाला आहे, यावर्षी दुष्काळामुळे थोडासा हात आखडता घेतलाय आपण, कारण दुष्काळावर जरा जास्त खर्च करावा लागेल. तर त्या सत्तर टक्के निधी आला आणि तीस टक्के मिळणार नाही असं नाही, अजूनही महिना दोन महिने यासाठी आहे, पण मिळालेल्या सत्तर टक्क्यामध्ये एक्क्याऐंशी टक्के खर्च आपण केला, म्हणजे एकशे एकोणतीस कोटी आपल्याला मिळाले, एकशे पाच कोटी आपण खर्च केला. अनुसूचित जातीसाठी आपल्याला सत्तेचाळीस कोटी मिळाले, चव्वेचाळीस कोटी खर्च केले, म्हणजे पंच्याण्णव टक्के खर्च केले. त्यामुळे ही खर्चाची जी टक्केवारी आहे ती यावेळेला तशी समाधानकारक आहे. तरीही ज्यांचा खर्च पुरेसा झाला नाही अशा खात्यांना आज अतिशय कडक शब्दामध्ये सांगितलेलं आहे की साधारणतः साधारणतः अंदाजे चार मार्चच्या आसपास आचारसंहिता लागेल, मग काहीच करता येणार नाही. तर ज्यांचे ज्यांचे खर्च अजून झाले नाहीत, पण त्यात रिपोर्टिंग असं आलं की जवळ सगळ्यांचं प्लॅनिंग तयार आहे आणि प्रत्यक्ष खर्च जो आहे तो त्यांचा आठवड्या पंधरा दिवसात होईल. तसं जर झालं तर हा सत्तर टक्के आलेला निधी तर शंभर टक्के खर्च होईल. तीस टक्के विषयामध्ये राज्य शासनाने अजून निर्णय केला नाही आणि दुष्काळावर किती पैसे खर्च करावे लागतील याचा आढावा घेत घेत तो निर्णय होईल. एकोणीस वीसला आपण थोडे पैसे वाढवून मागवलेले आहेत. एकोणीस वीसला आपण आपल्याला मर्यादा तरी गेल्या वर्षीची दिली आहे दोनशे त्रेसष्ट कोटीची, पण आपण आता जो प्रस्ताव पाठवणार आहोत तो पाचशे अठ्ठ्याहत्तर कोटीचा पाठवणार आहोत. नाही, पाचशे अठ्ठ्याहत्तर कोटीचे प्रस्ताव आले, पण आपण नव्याण्णव कोटी जास्त मागणार आहोत. म्हणजे दोनशे त्रेसष्ट कोटी गेल्या वर्षी दिले, त्याच्या अगेन्स्ट तीनशे बासष्ट कोटीची आपण मागणी करतोय आणि यावेळेला अर्थमंत्र्यांशी पुरेशी चर्चा करून हे मिळतील असा मी प्रयत्न करणार आहे. अनुसूचित जाती उपजातीसाठी गेल्या वेळेला आपल्याला एकशे तेरा कोटी मिळाले, आपण एकशे तेरा कोटीच मागितलेले आहे, कारण वाढीव लागेल असं काही दिसत नाही. असं एकूण यावेळेला सत्ते एकूण चारशे सत्याहत्तर कोटी पंचावन्न लाख आपण यावर्षी मागतो सगळे म्हणून. हा झाला, ह्या दोन्ही गोष्टी आज पूर्ण झाल्या. साधारणतः डिसेंबर जानेवारीमध्ये ज्या खात्यांमध्ये पैसे उरतात ते इतर कोणाला हवेत तर आपण बघतो, त्याला पुनर्विनियोजन असं आपण म्हणतो, रिअलॉटमेंट. तर ती पण आज आपल्या आजच्या बैठकीला आपण पूर्ण केली की काही जणांना असं आहे उरलेल्या कालावधीत पैसे खर्च होणार नाही, पण इतरांना हवेत असं एक रिडिस्ट्रीब्युशन आपण केलं. साधारणतः ज्या गावांना एक लाखापेक्षा जास्त भाविक भेट देणारी तीर्थक्षेत्र आहे त्यांना क वर्गामध्ये घेण्याची प्रोव्हिजन असते आणि क वर्गामध्ये घेतलं की दरवर्षी क वर्ग यात्रा स्थळांसाठी जो निधी असतो तो त्यांना पाच दहा पाच दहा लाख रुपये मिळतो. त्यातून त्या या त्या तीर्थक्षेत्राचं काही काम होतं. आतापर्यंत जी लिस्ट आहे ती फायनल असते, त्याच्यावर दरवर्षी अलॉटमेंट होते. दर बैठकीमध्ये नव्याने काही प्रस्ताव येतात. तसे आज एकूण एकोणीस प्रस्ताव आपण मान्य केले, त्याची यादी आपल्याला दिलेली आहे. त्या त्या गावांना आता क वर्ग यादीमध्ये घेतल्यामुळे, त्या त्या गावांना म्हणतात त्या त्या धार्मिक स्थळाला, यात्रा स्थळाला क वर्ग घेतल्यामुळे त्यांना आता पैसे अलॉटमेंट सुरू होईल. यावर्षीचा जो नाविन्यपूर्ण निधी आहे, यावर्षी जो नाविन्यपूर्ण निधी आहे त्या निधीमध्ये आपण खूपच युनिक गोष्टी केल्या. त्यातलं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पंचगंगा नदीच्या काठावरची जेवढी गावं त्या गावांचा गावांचा पिण्याच्या पाण्याचा खूप मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. म्हणजे नदी दिसते समोर पण त्याचं पाणी शुद्ध नाही. आता हे काठावरची गावं, काठावरचे कारखाने असं सगळ्यांनी मिळून ती दूषित केलेली आहे आणि त्यामुळे पुढचा टप्पा त्यांना सांगतो की हे दूषित होण्यासाठी त्यांना आपण काही पैसे देणार आहोत, पण त्याआधी हे अशुद्ध पाणी त्यांनी पिऊ नये म्हणून त्या सगळ्या पंचगंगा नदीच्या काठावरच्या छप्पन्न गावांना आपण आरो प्लॅन्ट म्हणजे पाणी शुद्धीकरणाचा प्रकल्प देतो आहोत. आणि आपल्याला माहिती आहे की नवीन टेक्नॉलॉजीने बिस्लेरी वॉटरपेक्षा सुद्धा शुद्ध पाणी हे मिळतं. छप्पन्न जणांना दोन कोटी बेचाळीस लाख रुपये आपण मान्यता दिली आणि त्या कंपन्यांशी अग्रीमेंट असं केलेलं आहे की तीन वर्ष त्याचं इलेक्ट्रिसिटी बिल आणि मेंटेनन्स त्यांनी पाहायचं. कारण अनेक गावांना हे प्लॅन्ट मिळतात, पाच रुपये कॉईन टाकल्यानंतर वीस लिटर शुद्ध पाणी मिळतं. आपल्याला एक लिटरच्या पाण्याला वीस रुपये मोजावे लागतात, इथे पाच लिटरमध्ये वीस लिटर मिळतं. पण तरीही ते विजेचं बिल जे आहे ते ग्रामपंचायत भरत नाही, मग ती लाईन कट होते, मग ते जे तो आरो प्लांट जो असतो तो धोक्यात पडतो. म्हणून आम्ही तीन वर्षाची एका अर्थाने मेंटेनन्सची जबाबदारी त्यांची केलेली आहे. असे एकूण छप्पन्न गाव झाले. त्याच्यानंतर सतरा अठराला आपण गेल्या वर्षी चौदा गावं आणि अनुसूचित जाती घटक कार्यक्रमामध्ये सदोतीस गावं असे एकावन्न गावांना गेल्या वर्षी दिले. हे छप्पन्न या वर्षी जे दिलेले धरले तर ही संख्या आता सगळी क्रॉस होते, पण पंचगंगा नदीच्या काठावर सगळी गावं होते. त्याच्यानंतर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना ऑनलाईन सातबारा देणं या विषयामध्ये एकशे एकोणीस तलाठी व मंडळ अधिकारी यांना लॅपटॉप द्यायचे होते, तर ते आपण छप्पन्न लाखाचे लॅपटॉप देण्याची परवानगी दिली. कारण आता ऑनलाईन सातबारा घेत असताना हे सगळंच काम एकूण कॉम्प्युटराईज करण्यासाठी या तलाट्यांना आणि मंडळ अधिकाऱ्यांना, म्हणजे एक चार पाच गावाचा एक तलाठी आणि त्याचा सर्कल ऑफिसर यांना लॅपटॉप देणं आवश्यक होतं, ते आपण दिलेले आहे.
गेल्या वर्षी पाचशे त्रेचाळीस तलाठी व मंडल अधिकारी यांना लॅपटॉप दिलेले आहेत. त्या व्यतिरिक्त यावर्षी एकशे एकोणीस तलाठ्यांना देतो. प्रधानमंत्री किसान संपदा योजनेअंतर्गत एक पहिला फूड मेगा पार्क ज्याला म्हणू आपण, तो फूड क्लस्टर मिळालं तर त्याच्या पायाभूत सुविधांसाठी चोवीस लाखाची आवश्यकता होती, तर ती चोवीस लाखाच्या खर्चाला आपण मान्यता दिली आणि त्यामुळे पहिला जिल्ह्यातला फूड पार्क एका बाजूला एका बाजूला सुरू होईल. त्याच्यानंतर दुधाच्या बाबतीमध्ये कृषी महाविद्यालयाला एक प्रशिक्षण केंद्र आपण सुरू करायला लावलं होतं की दूध या विषयामध्ये शेतकऱ्यांना प्रशिक्षण देणं, मग त्याच्यामध्ये गुरांसंबंधीचं आहे, चाऱ्यासंबंधीचं आहे, त्यांच्या निगेसंबंधीचं आहे. कृषी महाविद्यालयाने सुरू केलं आणि त्याला पन्नास लाख रुपयाच्या खर्चाला आपण मान्यता दिली. मृत्युंजयकार शिवाजी सावंत आपल्या जिल्ह्यातले, तर त्यांची आठवण जागृत राहावी म्हणून त्यांचं एक स्मारक व्हावं, त्यांचं एक स्मृती दालन व्हावं असा प्रस्ताव होता, त्याला पन्नास लाख रुपये आपण सँक्शन केले. सगळ्यात महत्त्वाचं प्लास्टिक बंदी, प्लास्टिक बंदी ठीक आहे, पण पर्याय काहीतरी द्यायला पाहिजे होता. तर मोठ्या प्रमाणावर महिला बचत गटांना फंड्स देऊन, निधी देऊन का कापडी पिशव्या तरी तयार कराव्या, त्यासाठी महिला आर्थिक महामंडळाला आपण एक्केचाळीस लाख रुपये दिले. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महिला बाल विकासाच्या अंतर्गत अनाथ, निराधार, निराश्रित, असहाय्य, पीडित महिलांसाठी ज्या संस्था चालतात त्यांना पुरेसे बेड नव्हते आणि त्यामुळे एकतीस लाख ब्याण्णव हजार म्हणजे बत्तीस लाख रुपयाच्या खर्चाला मान्यता दिली. अशा सगळ्या संस्थांनी एकदा त्यांची रिक्वायरमेंट नोंदवावी आणि त्या सगळ्यांना बेड मिळाले पाहिजे. आणि तीन कोटी रुपये आपण सी पी आरला दिले, त्याचं सामाजिक प्राधिकरण, असा नाविन्यपूर्ण सुद्धा मोठा विषय झालेला आहे. दोन गोष्टी कृषी विभागाच्या म्हणून माझं बघून संपवतो. एक तर कृषी विभागाला सगळ्या जिल्ह्यांना सोळा लाख रुपये आपण दिले आणि कृषी महोत्सव करायला सांगितलं गेला होता आणि खूप चांगले मोठमोठे कृषी महोत्सव होत आहेत. मी आता सांगली जिल्ह्याच्या कृषी महोत्सवाला जाऊन आलो, अडीचशे स्टॉल होते आणि रोज एक दहावीस दहावीस हजार लोक ते बघायला येत आहेत. अनेक शेतकऱ्यांना मार्गदर्शन करणारी भाषणं, चर्चा खूप चांगलं झालं होतं. असा आपल्या जिल्ह्याचा इचलकरंजीला एकोणीस तारखेपासून सुरू होईल. एकोणीस जानेवारीपासून तीन दिवस हा कृषी महोत्सव चालायचा आहे. या व्यतिरिक्त आपल्या जिल्ह्याला कृषीची जेवढी खाती आहेत, जेवढी ऑफिसेस आहेत, ती सगळी अंडर वन रूफ यावी असा बरेच दिवस त्याला कृषी भवन नाव द्यावं असं चालू होतं. जागा नव्हती, आपण कृषी महाविद्यालयाची जागा त्या कृषी भवनासाठी देण्याचा निर्णय केला. त्याचं सगळं कागदपत्र पूर्ण झाली आणि आता नजीकच्या काळामध्ये त्याचा नारळ फोडून कामाला आपण सुरुवात करू की जेणेकरून शेतकऱ्यांना ज्या अनेक कृषी संबंधित ऑफिसेसला जावं लागतं, एकाच बिल्डिंगमध्ये सगळ्या सगळे ऑफिस त्यांना उपलब्ध होतील.
बोला. हा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता आपल्या जिल्ह्यात आणि खरं म्हणजे एकूणच महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांच्या कंपन्या फॉर्म करण्याचा आग्रह आपण सुरू केलेला आहे की ज्या कंपन्या फॉर्म होण्यातून ते शेतकऱ्यांचा माल खरेदी करतात, त्या एक एका शेतकऱ्याकडे प्रक्रिया करण्याची काही व्यवस्था नसते, ह्या करतात, सॉर्टिंग करणं, क्लिनिंग करणं, पॅकिंग करणं, ब्रँडिंग करणं आणि विकतात. असं मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रात सुरू झालेलं आहे. असं आपल्या जिल्ह्यामधल्या कंपन्यांना आपण खूप भरीव मदत केली, हा पस्तीस लाख रुपये दिले आणि त्याच्यातून दहा कंपन्यांना एका अर्थाने चालना मिळालेली आहे. मला वाटतं की आपणही सगळेजण या कृषी कंपन्या फॉर्म होण्यामध्ये लोकांना प्रोत्साहन दिलं पाहिजे. ओके.